तर या ठिकाणी आपल्याबरोबर स्वतः भगवानराव वैराट साहेब देखील या घटनास्थळावरती दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून देखील थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. सर, ही एकदम दुर्दैवी घटना घडलेली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिल्यांदा तर ही गोष्ट आहे, शाहू फुले आंबेडकरी विचाराचे दादा होते आणि चळवळीच्या कार्यकर्त्यांना तुफान ताकद देणारे होते.
बरोबर. बरोबर.
या महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराला जरी ते बीजेपीच्या सोबत जरी गेले असेल तर पुरोगामी विचार मात्र दादांनी सोडलेला नाही.
बरोबर.
आणि दादांच्या कार्याची तोड यानंतर महाराष्ट्रामध्ये असा नेता होणे नाही.
बरोबर.
तात्काळ निर्णय घेणे, चांगल्या कामाचा असेल तर त्याचा पुढाकार करणे आणि जे खरं आहे त्याला खरंच म्हणणं, जे खोटं आहे त्याला खोटंच म्हणणं आणि सामान्य माणसांचा एक नेता गेलेला आहे. आणि अतिशय दुर्दैव आहे, बारामतीकरांचंच नुकसान नाही तर राज्यासह देशाचं नुकसान आहे.
बरोबर.
आणि ह्या देशाच्या नुकसानाला पुन्हा असा नेता होणे नाही. आणि सकाळी जेव्हा मी उठलो आणि योगा करत होतो तेव्हा टीव्ही लावला, त्यावेळेला बातमी जी आहे की अपघात झालाय आणि अपघात झालाय पण मृत्यूचं काही डिक्लेरेशन नव्हतं. पण बघता बघता 9:30च्या दरम्यान ती बातमी घोषित केली की दादा आपल्याला सोडून गेले. खरं सांगायचं म्हणजे झोपडपट्टीवासियांच्या प्रश्न असो किंवा दलितांचे असो किंवा शेतकऱ्यांचे असो किंवा युवकाचे असो किंवा राज्यातल्या विकासाच्या मार्गावरले जे अडथळे असेल ते दादा अर्थसंकल्पनात हाणून पाडत होते आणि प्रकल्प चांगला व्हावा त्याचा बारकाई दादासारखा होता.
बरोबर.
असा नेता पुणे नाही. बारामतीकरांचंच नुकसान झालं असं नाही तर फुले आंबेडकरी विचाराच्या चळवळीचं देखील नुकसान झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दादाचा स्वभाव मला माहीत आहे. 2014 साली मला पहाटे 3 वाजता फोन येऊन मला सांगितलं की भगवानराव, काँग्रेसची युती तुटलेली आहे आणि आपण राष्ट्रवादी सोबत तुम्ही या पुणे कॅन्टोन्मेंटच्या उमेदवार म्हणून आमदारकीला मला बोलून उमेदवारी दिली. अर्थात मी दलित चळवळीतला कार्यकर्ता असताना पैशाची कुठली सोय नव्हती, पण दादांनी मात्र मला त्या उमेदवारी देऊन एक चळवळीचा कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलंय. असा दादा पुन्हा नाही आहे. आणि तो दादा म्हणजे खरंच आया बहिणींचा दादा होता, या महाराष्ट्राचं अश्रू पुसणारा माणूस होता. आणि विलासरावांच्या नंतर अजितदादांच्या संदर्भातला हा विचार जो आहे तो खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकरांचाच विचार दादा मांडत होते. यात काही वेगळं बोलता येणार नाही. मला असं वाटतं की या ठिकाणी असं पाहिल्यानंतर या प्रकरणाची अपघाताची चौकशी व्हावी. या चौकशीत घातपात असेल तर निश्चित त्याच्या पाठीमागची कोण असतील दोषी त्यांच्यावर करावं. कारण अतिशय मनाला खेदजनक वाटतंय की इतका हळहळ वाटतोय की जी अवस्था सकाळी काही गोपनीय फोटो माझ्याकडे प्राप्त झाले तर त्या प्रेताला पाहिल्यानंतर राजीव गांधींची आठवण आली. म्हणजे ज्या धर्तीवर राजीव गांधी बॉम्बस्फोटात गेले तशाच पद्धतीने विमान अपघातामध्ये दादा जावं हे खरंच महाराष्ट्राला फार मोठं दुःख आहे.
तर बघतोय आपण की साहेबांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे की ही घातपात आहे की अपघात आहे याच्याबद्दल शंका उपस्थित होत आहे. त्याच्याबद्दल सखोल चौकशी करून दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असे देखील सरांकडून सांगण्यात आलेलं आहे.